पाच लाख होन रायगडावर होत्या, नऊ खंडी सोनं रायगडावर आहे. पण ज्यावेळेला आम्ही राजगड किल्ल्यावर जातो, रायगड किल्ल्यावर जातो, त्यावेळेला शिवछत्रपतींच्या काळामध्ये ती टॉयलेट सिस्टीम रेडी आहे. गेलाय तो शिवाजी गेला, तानाजी तुमच्या पुढे बसलेला आहे. सर्वस्वी सर्वांना मारलेलं नाही, पण मात्र हिंदूंना टार्गेट करून मारण्यात आलं. ही गोष्ट कळतीच ना. आम्ही महाराष्ट्रीयन म्हणून, म्हणजे आम्ही सर्व जाऊ द्या, आम्ही hindu म्हणून जाऊ द्या, आम्ही कुठल्या जातीचे आहे म्हणून जाऊ द्या, सर्व जाऊ द्या, आम्ही एक महाराष्ट्रीयन म्हणून ज्या माणसाने आमच्या छत्रपतींची हत्या केली त्या माणसाचं उदात्तीकरण आज आम्ही महाराष्ट्रात सहन करतोय.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, dharmavede चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहोत. अक्षय चंदेल आहेत आपल्याबरोबर. दुसऱ्या भागामध्ये आपण सुरुवात करत आहोत आता. अक्षय दादा, आपण आता धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल जाणून घेणार आहोत. तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे जर एका वाक्यात सांगायचे झाले तर कशा प्रकारे सांगाल?
पित्याच्या कीर्तीला साजेसा पुत्र किंवा पित्याच्या पराक्रमाला साजेसा पुत्र म्हणजे छत्रपती संभाजी महाराज.
जसं म्हणजे सिंह होता, सिंहाचा छावा, त्या पद्धतीनं धर्मवीर.
त्यांचा छावा म्हणजे संभाजी महाराज. एका वाक्यात म्हणजे ते पित्याच्या कीर्तीला,
नक्कीच. संभाजी महाराजांच्या इतिहासातील अशी कुठली घटना आहे जी शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये आढळून येते?
म्हणजे शिवछत्रपती आणि शंभूराजांच्या इतिहासातील साम्य दर्शन जर बघितलं तर दोन एक काही प्रसंग आहेत.
साम्यता.
म्हणजे तसं तर शंभूराजे स्वतः म्हणतात की मला काय करायचं, आबासाहेबांचं संकल्पित ते करणे आम्हा अगत्याचे, मला आबासाहेबांच्या संकल्पासाठी करायचं आहे.
हम्म.
शिवाजी महाराजांच्या इतिहासातील एक प्रसंग आहे की नेतोजी पालकर यांचा Aurangzeb ने ज्यावेळेला मोहम्मद कुली खान केला, त्यांचं धर्मांतरण केलं, त्यावेळेला शिवाजी महाराजांनी त्याला पुन्हा स्वधर्मात घेतलं नेतोजींना, आणि नेतोजींना स्वधर्मात घेऊन त्यांना पुन्हा विधिवत स्वधर्मामध्ये आणून त्यांना पुन्हा नेतोजी केलं, मोहम्मद कुली खानचं नेतोजी केलं.
हम्म.
असा सारखा प्रसंग शंभूराजांच्या इतिहासात सुद्धा सापडतो. गंगाधर रंगनाथ कुलकर्णी नावाचा एक माणूस होता ज्याला जबरदस्तीने बाटवण्यात आलं आणि त्याचं धर्मपरिवर्तन करण्यात आलं. तर छत्रपती संभाजी महाराजांनी त्याला विधिवत धर्मामध्ये घेतलं आणि शंभूराजांनी त्याला धर्मामध्ये घेत असताना काय विधी करून घेतला त्याचे वर्णन सापडतात. ब्रह्मगिरी पर्वत आहे त्र्यंबकेश्वरला नाशिकमध्ये, त्या ब्रह्मगिरी पर्वताच्या प्रदक्षिणा घालून त्याला प्राश्चित भोज आणि ब्राह्मण भोज घेऊन शंभूराजांनी त्याला स्वधर्मात घेतलं.
हम्म. हम्म.
हे एका स्वधर्मात सापडतं. दुसरं, शिवछत्रपतींचं एक ध्येय आहे दिल्ली जिंकण्याचं, जे जयसिंगराजे मिर्झाच्या पदरी असलेली जी कारकून होती त्या माणसाने जी वर्णन करून ठेवले त्यामध्ये शिवरायांचं ध्येय म्हणजे दिल्लीला विजय करण्यासाठी निघालेला राजा असं सर्व जे वर्णन सापडतात.
हम्म. हम्म.
शंभूराजांच्या इतिहासामध्ये सुद्धा ते सापडतं. तर या जयसिंगराजे मिर्झाचा मुलगा होता रामसिंग.
हम्म.
या रामसिंगाला संभाजी महाराजांनी एक पत्र पाठवलंय आणि त्या पत्रामध्ये संभाजी महाराज म्हणतात की त्या यवनाधमाला म्हणजे त्या Aurangzeb आला जर साम्राज्य असं वाटत असेल की आम्ही hindu जणू सत्वशून्य झालो आहोत का, तर मी त्याला कैद करतो, त्याला कैद करण्याचा काळ आलेला आहे, तू दिल्लीचं तख्त काबीज कर, आम्ही दिल्ली घेऊन पुन्हा आपल्या धर्माची स्थापना करू. म्हणजे संभाजी महाराजांना सुद्धा दिल्ली जिंकायचं आहे हे दिसून येतं.
हम्म.
आणि हे जिंकण्यासाठी महाराजांनी प्रयत्न नाही केला असं नाही, म्हणजे या रामसिंगाला पत्र पाठवलं पण हा रामसिंग आळशी होता प्रचंड, तो काही उत्तर देत नव्हता, त्याने काही त्यावर हालचाल केलीच नाही. परंतु शंभूराजे मात्र उत्तरेकडे आपला ससैन्य मोर्चा वळवत होते हे दिसून येतं.
Aurangzeb चा एक सरदार होता बहादूर खान, त्याच्या पदरी गंगाराम गुजराती, गंगाराम वाणी नावाचा एक माणूस होता, गंगाराम गुजराती. या माणसाचा आणि बहादूर खानाचं काहीतरी भांडण झालं असेल, काही वाद झाले असतील आणि तो शंभूराजांकडे आला. संभाजी महाराजांनी त्याला दहा हजारचं सैन्य दिलं आणि त्याला उत्तरेत पाठवलं. त्याने बिहार आणि बंगालमध्ये आक्रमण करून तिथले काही भाग स्वराज्याचे केले. म्हणजे शंभूराजे महाराष्ट्रात, Aurangzeb कडचा माणूस शंभूराजांकडे येतो, महाराज त्याच्या हातामध्ये सैन्य देतात, त्याला काय तो पैसा मदत जी दौलत द्यायची ती देतात, त्याला उत्तरेत पाठवतात.
हम्म. हम्म.
Aurangzeb उत्तरेतून आला महाराष्ट्र जिंकायला आणि महाराज उत्तरेत आपला माणूस पाठवते उत्तर जिंकायला, म्हणजे बंगाल आणि गुजरातमध्ये.
हम्म.
म्हणजे संभाजी महाराज संभाजी महाराज महाराष्ट्रात असताना आपला बंगाल आणि बिहारमध्ये भगवा फडकत होता.
हम्म.
हे शिवरायांचं जे आहे स्वप्न, म्हणजे ते आपण स्पष्ट म्हणतो की शिवरायांना काय करायचं आहे, खूप सुंदर वाटतं की तुमच्या राजांना काय करायचं हा प्रश्न ज्यावेळेला विचारणार तर त्यावेळेला म्हणतात की हिंद महासागरापासूनचा सर्व प्रांत आमच्या राजांना जिंकायचा आहे, शिवाजी महाराजांना.
हम्म. हम्म.
ते स्वप्न शंभूराजांच्या इतिहासामध्ये सुद्धा दिसतं की आपल्या आबासाहेबांच्या संकल्पनासाठी शंभूराजे असं सर्व काही करताय.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जेव्हा इतिहासात आपण बघतो तेव्हा ते छत्रपती छत्रपती म्हणून कसे दिसतात?
प्रजाहित दक्ष आहे शंभूराजे.
हम्म.
म्हणजे शंभूराजांच्या आयुष्यात जो शत्रू चालून आला तो सामान्य नाही आहे, तो Aurangzeb आहे. तो जगज्जेता म्हणून घेतो स्वतःला, आलमगीर म्हणून घेतो आणि तो सात लक्ष फौज घेऊन इथे आलेला आहे तब्बल. आणि सर्व होत असताना पोर्तुगीजांचा वनवास स्वराज्यावर चालून आला, सिद्ध्यांचा आलाय, घरभेदी आहेत, तिकडे दक्षिणेमध्ये चिक्कदेवराय वगैरे, ही सर्व प्रचंड शत्रू आपल्या अंगावर आहेत. पण हे सर्व असताना सुद्धा संभाजी महाराजांनी म्हटलं आपल्या प्रजेला त्रास होऊ दिला नाही. जो मी तुम्हाला रामसिंगाच्या पत्राचा उल्लेख केला त्या पत्रामध्येच एक उल्लेख सापडतो की माझा धर्म काय, तर संभाजी महाराज म्हणतात प्रजेचे रक्षण करणे हा माझा धर्म आहे आणि त्या कर्तव्यातून मी मागे हटू शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे कर्तव्य दिसून येतात. पोली सिटकोली नावाची गावं होती जी सिद्ध्यांच्या आक्रमणामुळे, पोर्तुगीजांच्या आक्रमणामुळे उद्ध्वस्त झालेली होती. ती उद्ध्वस्त झालेली असताना सुद्धा संभाजी महाराजांनी चिमाजी नावाच्या एका माणसाला पत्र पाठवलंय आणि त्या पत्रामध्ये संभाजी महाराज म्हणतात की या लोकांना भेटा, त्या लोकांना मदत करा आणि ती गावं पुन्हा वसवा.
हम्म.
म्हणजे शत्रू अक्षरशः ज्या रयतेला त्रास देतोय त्या रयतेच्या जखमेवर हा राजा मलम राहून त्यांना मायप्रमाणे सांभाळतो, त्यांना वसवतो आणि त्या वसवण्याला रयतेची काळजीसुद्धा करतो. आणि शंभूराजे शिवछत्रपतींच्या या ध्येयाला घेऊन चालतात की आमचं स्वराज्य कशासाठी, तर प्रजेसाठी आहे, प्रजेमुळं राजा आहे. हे सर्व त्या इतिहासामध्ये दिसून पडतं. म्हणजे मी तुम्हाला म्हटलं ना की शिवरायांच्या आणि शंभूराजांच्या मधलं सामर्थ्य काय, तर दिल्ली जिंकण्याचं वगैरे हे सर्व.
हम्म. हम्म.
त्याचप्रमाणे एक वाक्य अगोदर आपण घेतलं की राजांचं एक वर्णनामध्ये शंभूराजांचं वर्णन म्हटलं तर शिवछत्रपतींच्या कीर्तीला शोभेशा पुत्र, शिवछत्रपतींच्या कीर्तीला शोभेशा पुत्रसोबत शिवछत्रपतींच्या ध्येयाला शोभणारा पुत्र म्हणजे सुद्धा शंभूराजे या प्रजाहित दक्ष छत्रपती म्हणून दिसून येतं.
नक्कीच. मला एक सांगा अक्षय दादा, की छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अजून असा काय इतिहास आहे की जो जाणून घेतला पाहिजे?
मला असं वाटतं की तलवारीच्या पलीकडे सुद्धा आपण शिवाजी महाराजांना आणि संभाजी महाराजांना अभ्यासला पाहिजे.
नक्कीच.
ज्या वेळेला शिवछत्रपतींचा देहांत झाला आणि शंभू छत्रपती रायगडावर आलेत, त्यावेळेला रायगडावर आलेले असताना शंभूराजेंनी अवघ्या स्वराज्याच्या दौलतीची मोजदाद करायला लावली. आणि मोजदाद करत असताना त्यामध्ये काय होतं, तर काय दौलत होती, तर पाच लाख होन रायगडावर होत्या, नऊ खंडी सोनं रायगडावर आहे, साडेपाच खंडी चांदी रायगडावर आहे, तीन खंडी तांब रायगडावर आहे.
हम्म.
म्हणजे हेच ज्या वेळेला आपण अभ्यासतो त्यावेळेला अर्थनीतीमध्ये शिवरायांचं किती लक्ष असलं पाहिजे.
हम्म.
एक स्वराज्याचं अर्थकारण, एका राज्याचं अर्थकारण छत्रपतींनी कसं सांभाळलं, ही बाजू जी आहे ती पण आपण अभ्यासली पाहिजे.
हम्म. म्हणजे हं. एव मला मला एक सांगा की एवढी संपत्ती होती ह्याची नोंद इतिहासात आहे?
होय, त्या मोजदादीमध्ये ते वर्णन आहे. आणि डॉक्टर केदार फाळके यांनी छत्रपती संभाजी महाराजांची राजनीती या पुस्तकामध्ये ते लिहून ठेवलेलं आहे.
हां. हां. होय.
जी,
म्हणजे जे बत्तीस मन सोन्याचं सिंहासन सोडून.
सुवर्ण सिंहासन आहे. हा, हे बाकी सुद्धा म्हणजे काय, म्हणजे ही शिवछत्रपतींची काय अर्थनीती असली, म्हणजे आपण सुरतेची स्वारी वगैरे या सर्व गोष्टी करतो.
हां. हं. हां.
एक राज्य आपण ज्यावेळेला चालवतो तर ते राज्य चालवण्यासाठी दौलत असावी लागते.
हं.
अर्थाविना राज्य अर्थकारण होऊ शकत नाही, अर्थाविना राजकारण होऊ शकत नाही, अर्थाविना राज्याचं सार रासल्या जाऊ शकत नाही.
हं.
आणि हे शिवरायांनी जाणलंय.
हं.
शिवरायांची ती अर्थनीती, दुर्गनीती महाराजांची, म्हणजे रायरीच्या किल्ल्यावर ज्याला रायगड बांधून घेतात महाराज, तो रायगड कसा असावा, राजगड किल्ला जो आहे, म्हणजे आज ज्यावेळेला पश्चिमात्य आम्ही बघतो त्यावेळेला त्यांच्या टॉयलेट सिस्टीममध्ये ज्यावेळेला ते टॉयलेट यूज करतात त्यावेळेला त्यांची जे काही ते मल आहे त्याबद्दल अक्षरशः त्यांनी घाण ते एखाद्या माणसाने उचलावं ते फेकावं असं सापडतं.
हं. हं.
पण ज्यावेळेला आम्ही राजगड किल्ल्यावर जातो, रायगड किल्ल्यावर जातो, त्यावेळेला शिवछत्रपतींच्या काळामध्ये ती टॉयलेट सिस्टीम रेडी आहे.
हं.
हे महाराजांनी म्हणजे दुर्गबांधणीमध्ये महाराजांचं किती लक्ष आहे या सर्व गोष्टी.
हं.
शिवाजी महाराजांना आपण युद्धनीती म्हटलं की महाराज म्हटलं की आम्हाला फक्त गनिमी कावा हे दिसतं, पण महाराजांची इतर युद्ध, ते वणी दिंडोरीचं युद्ध असू द्या किंवा बाजी पासलकरांच्या सोबत जे पुरंदरच्या पायथ्याशी युद्ध झालं त्या युद्धाच्या जर गोष्टी आम्ही बघितल्या तर या युद्धनीती आपण लक्षात घेतला पाहिजे.
हं.
महाराजांनी आपण फादर ऑफ इंडियन नेव्ही आपण महाराजांना म्हणतो, महाराजांनी आरमार उभं केलंय, ज्याचा दर्या त्याचा समुद्र जे महाराज म्हणतात, ज्याच्या दर्यावर राज्य त्याचं अख्ख्या पृथ्वीवर अवघ्या पृथ्वीवर राज्य होऊ शकतं.
हं. हं. हं.
ही जी महाराजांची दूरदृष्टी होती ती आम्ही बघितली पाहिजे. ज्या hindu धर्मामध्ये समुद्र ओलांडला तर धर्म भ्रष्ट होतो ह्या सर्व गोष्टी एक अंधश्रद्धा पसरलेल्या होत्या, त्याला शिवराज छत्रपतींनी तडा दिला.
हं. हं.
ज्यावेळेला राजाराम महाराज पालथे जन्माला आले आणि त्यावेळेला म्हटलं जातं की हे तर अपशकुन झालंय, त्यावेळेला शिवराय म्हणतात की पुत्र पालथा जन्माला आला दिल्लीची पातशाही पालथी घालेल.
हं. हं, हं.
हे जे शिवछत्रपतींच्या इतर बाबी आहेत ना त्या आपण अभ्यासायला हव्या, त्या गोष्टी गरजेच्या आहेत.
नाही, नक्कीच.
तुम्ही सांगितलेली म्हणजे जे पूर्ण जो अर्था म्हणजे अर्थ संपत्तीपासून ते महाराजांच्या आरमारापर्यंत हे खरेच खूप गोष्टी अभ्यासणे गरजेचं आहे ना. अजून जर आपण तसा विचार केला तर अजून आपण कुठंच नाही आहे की जे महाराजांना आपण बघण्यासाठी.
अगदी
आजच्या काळातील जे राजकीय नेते आहेत ह्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं जे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे राजकारण होतं किंवा राजकारणापेक्षा स्वराज्याचं जे रक्षण करण्याची जी पद्धत होती ती कशी अभ्यासली पाहिजे?
शिवराय आपल्या प्रजेबद्दल, आपल्या स्वराज्याबद्दल प्रचंड दक्ष आहेत.
हम्म.
म्हणजे मी राजकीय टिप्पणी नाही करत, म्हणजे नाही तर लगेच आपण वादामध्ये फसू, पण एक गोष्ट राजकारण्यांनी, इथल्या समाजकारण करणाऱ्या लोकांनी शिकायला हवी.
हां. हम्म.
आता मध्ये मध्ये एक विषय झाला दक्षिण भारतामध्ये की एक मोठं जंगल तोडायला सुरुवात झालेली होती आणि ज्यावेळेला कोर्टाने स्टे आणला त्यावेळेला बरेच राजकीय हेवेदावे झाले.
हम्म.
शिवछत्रपतींच्या आज्ञापत्रामध्ये वृक्षांबद्दल एक वाक्य आहे, ते खूप सुंदर आहे की ज्या वेळेला आम्ही आरमार बांधतो त्या आरमारची जहाज बांधण्यासाठी आम्हाला लाकूड लागतात, हे लाकूड तोडण्यासाठी आम्हाला झाड तोडावी लागतात.
हम्म. हम्म.
पण शिवाजी महाराज काय म्हणतात, म्हणजे आज आम्ही ज्या वेळेला म्हणतो की आम्हाला डेव्हलपमेंट करायची आणि डेव्हलपमेंटच्या नावाखाली आम्ही जंगलाच्या जंगलं उद्ध्वस्त करत निघालो, त्यावेळेला शिवाजी महाराज एकदा अभ्यासले पाहिजे की महाराज म्हणतात की ही वृक्ष, ही झाडं कोणी एक दोन दिवसाची नव्हे, ही तर आमच्या रयतेने लेकुराप्रमाणे वागविलेली, लेकराप्रमाणे वागविले, त्याला इजा करू नका, त्याचं पाप आम्हा तुम्हाला लागेल.
हम्म. हम्म. हम्म.
जर तोडायची असेल तर मृत झाड तोडा, पण मेलेलं झाड जे कामातून आता गेलेलं आहे ते मेलेलं झाड तोडत असताना सुद्धा ज्याचं ते झाड आहे त्या रयतेची परवानगी घ्या आणि त्याला मोबदला देऊन ते झाड तोडा आणि त्यानंतर त्याचं लाकूड वापरा.
हम्म.
आणि शिवाजी महाराज त्या आज्ञापत्रामध्ये म्हणतात की आंबे वगैरे ही जी झाडं आहेत यांची औषधी गुणकर्म काय, असं शिवाजी महाराजांचा उल्लेख आहे.
हम्म.
ही गोष्ट किती महत्त्वाची आहे. म्हणजे आज आम्ही पर्यावरणवाद वगैरे ज्या गोष्टी म्हणतो त्या साडेतीनशे वर्षा अगोदर आमच्या राजांनी त्या सर्व सांगितलेल्या आहेत, त्या विचार करून ठेवलेला आहे.
हम्म. तो विचार करून ठेवलेला आहे किंवा सांगून ठेवलेले आहेत.
आज आम्ही ज्यावेळेला स्वराज्याची गोष्ट करतो त्यावेळेला आपल्या रजे रयतेची किती राजे काळजी घेतात. जयसिंग राजे मिर्झाची ज्यावेळेला स्वारी झाली त्यावेळेला शिवाजी महाराजचं जेधांना, मला वाटतं बाजी जेधांना काहीतरी पत्र, त्यावेळेला म्हणतात की गावाच्या गावाची भॅली त्यांच्या गावामध्ये जा, त्या लोकांना भेटा, त्या लोकांना निर्धास्तपणे जाऊन त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवा, त्या लोकांचा जीव जाता कामा नये.
हम्म.
हे शिवाजी महाराज जपतात आपल्या रयतेला.
हम्म.
हे महाराजांची एका एका माणसाबद्दल काळजी आहे, एका एका व्यक्तीची त्या माणसाच्या मनामध्ये प्रचंड किंमत आहे. तान्हाजी मालुसरे ज्या दिवशी धारातीर्थी पडतात त्या तान्हाजींच्या प्रेतापुढे शिवराय बसले असताना महाराज म्हणतात जो गेलाय तो शिवाजी गेला, तान्हाजी तुमच्या पुढे बसलेला आहे.
हम्म.
आपल्या माणसाला एवढे महत्त्व देणारे, आपल्या माणसाला एवढं जपणारे महाराज हे आत्ताच्या राजकारण्यांनी, समाजकारण्यांनी शिकायला हवं.
हम्म.
ज्याला राष्ट्र ही भावना पुढे येते त्याला आपसे हेवे दावे सोडून राष्ट्रासाठी पुढे जाण्याची जी भूमिका आहे, जी शिवछत्रपतींनी आम्हाला शिकवली ती आली पाहिजे. मला वाटतं दक्षिण दिग्विजयाचा एक भाग आहे आणि त्या दक्षिण दिग्विजयाच्या भागामध्ये आदिलशाही आणि कुतुबशाही या दोघांशी संधान मानताना महाराज म्हणतात की ज्या वेळेला उत्तरेतून मोगली आक्रमण आपल्याला होईल त्याला दक्षिणेची पातशाही दक्षिणीयांच्या हाती राहण्यासाठी आम्ही मिळून एकत्र लढू.
हम्म.
आज आत्ता एक आतंकवादी हमला झाला आपल्यावर, हां आतंकवादी हमला झाला आपल्यावर, त्यावेळेला आपसी हेवेदावे आमचे प्रचंड होते, हे काय कोणी केलं वगैरे वगैरे.
मी त्या प्रश्नाकडे येणारच आहे.
पण राष्ट्र म्हणून आम्ही आतंकवादाच्या विरोधात उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे. हे शिवछत्रपतींनी त्यावेळेला आपल्याला शिकवलेलं आहे. महाराजांच्या इतिहासामध्ये या सर्व गोष्टी आढळतात. म्हणजे महाराज याप्रमाणे आपल्या रयतेची काळजी, महाराजांची दूरदृष्टी आहे राष्ट्राप्रतीची, हे सर्व गोष्टी आहेत.
हम्म. नाही, नक्कीच हे म्हणजे जाणून घेणं गरजेचं आहे. आता तुम्ही जो बोलला दहशतवाद, त्याच्याकडे येऊ. मला सांगा, त्या काळातील दहशतवाद आणि आजचा दहशतवाद यात काय साम्य राहतंय?
खूप असं साम्यसं नाही.
हा, मग तेच ना की त्यावेळेस जे म्हणजे जशी संभाजी महाराजांची हत्या झाली, एक धर्म म्हणूनच संभाजी महाराजांची हत्या झाली, हे जग जाहीर आहे, म्हणजे हे कोणी लपवू शकत नाही. आणि आज जो काश्मीरमध्ये आजच्या काळात जी झालेली हत्या आहे की बाबा तुझा धर्म काय विचारला आणि तुला गोळी मारली, म्हणजे हा दहशतवाद आणि तो दहशतवाद ह्यात फरक काय आहे?
शंभूराजेंना धर्म विचारला की नाही तो जरी प्रश्न म्हणजे ऐतिहासिक त्याबद्दल मतमते असले तरी एक गोष्ट मात्र निश्चित, Aurangzeb ने शहाऐंशी आणि सत्याऐंशीच्या काळामध्ये कुतुबशाही आणि आदिलशाही संपवली.
हम्म.
कुतुबशाह, सिकंदर खान किंवा आदिलशाह ही सर बादशाह जी सुलतान होती त्यांना नजर कैदेत ठेवलं Aurangzeb ने, त्यांना शिक्षा दिल्या पण त्यांना मारलं नाही आहे.
हम्म. हम्म.
मात्र संभाजी महाराजांना पकडल्यानंतर पंधरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला ज्यावेळेला Aurangzeb पुढे आणण्यात आलं त्या दिवशीपासून ते अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदपर्यंत हाल हाल करून मरण यातनातून महाराजांची हत्या केली. आज जरी म्हणजे ऐतिहासिक इतिहासकारांचे त्यावेळेला मतभेद असतील की धर्म विचारला की नाही, मात्र हे मात्र खरं आहे की संभाजी महाराजांची हत्या हे राजे hindu आहे म्हणून केलेली आहे महाराजांची हत्या. आज पहलगाममध्ये ज्यावेळेला हे झाला तिथे दोन एक हजार लोक आहेत, पण त्यामधली काही मोजकी लोकांना पकडून तुमचा धर्म काय आहे, तुम्ही hindu आहे का, आणि त्यानंतर धर्म जर सांगताना त्यांना तू कलमा वाचू शकतो का, त्याची पॅन्ट खोलून ती चेक करून त्यांना मारण्यात आलं. यामध्ये त्या काळातल्या आणि यामध्ये काही साम्य तुम्हाला सापडणार नाही ना. तिथे इतरत्रही माणसं होती, ती मारत असताना त्यांना सर्वस्वी सर्वांना मारलेलं नाही, पण मात्र हिंदूंना टार्गेट करून मारण्यात आलं. ही गोष्ट कळतीच ना,
नक्कीच कळते कुठंतरी, आणि हे प्रत्येकानं जाणून घेणं हवे.
जाणून घ्यायला हवी. आणि ज्या लेवलला आज मला म्हणजे हा आता प्रश्न केला म्हणून तो उत्तर दिलाच पाहिजे. आपल्या महाराष्ट्रामध्ये राजकारणासाठी एक बऱ्याच प्रमाणामध्ये Aurangzeb सारखं उदात्तीकरण करण्याचा प्रयत्न झाला. आज या पॉडकास्टच्या माध्यमातून सांगायचं वाटतं की आम्ही महाराष्ट्रीयन म्हणून, म्हणजे आम्ही सर्व जाऊ द्या, आम्ही hindu म्हणून जाऊ द्या, आम्ही कुठल्या जातीचे आहे म्हणून जाऊ द्या, सर्व जाऊ द्या, आम्ही एक महाराष्ट्रीयन म्हणून ज्या माणसाने आमच्या छत्रपतींची हत्या केली त्या माणसाचं उदात्तीकरण आज आम्ही महाराष्ट्रात सहन करतोय. यापेक्षा आणखी काय वाईट असू शकतं? ज्या माणसाने क्रूरपणे आमच्या राजाची हत्या केली आहे त्या Aurangzeb चे पोस्टर झडकावले जातात.
त्या माणसाच्या नावाने म्हणजे मध्ये जालना ते मुंबईच्या त्या पूर्ण हायवेवरून छत्रपती संभाजीनगर जिथे जिथे लिहिलं त्याला काळं फासल्या गेलं. संभाजीनगर या नावाला विरोध म्हणून सत्तावीस एक लाख अर्ज दिला जातात. म्हणजे आजही Aurangzeb चं उदात्तीकरण आमच्या महाराष्ट्रात होतोय. म्हणजे आम्ही आज पहलगामचा विचार ज्यावेळेला करतो त्यावेळेला पहलगाम खूप पुढचा विषय आहे. आमच्या महाराष्ट्रात इथून सुरुवात आहे.
पुढचा विषय नाही. नक्कीच जर समजा कुठे Aurangzeb जिवंत रा असेल तर प्रत्येकाने आपल्या हृदयामध्ये छत्रपती शंभू महाराज जिवंत ठेवणं गरजेचं आहे.
शंभू छत्रपती जिवंत कसायला हवे, ठेवले पाहिजे. आणि हे
आज ह्या माध्यमातून आम्ही लोकांना विनंती करतो की तुमच्यामधील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जिवंत व्हावेत अशी आम्ही मनापासून विनंती करतो.
मला एक ते सांगावंच वाटते की आज आम्ही म्हणू ना की Aurangzeb जिवंत आहे कुठे, तर दहशताच्या रूपाने, आतंकाच्या रूपाने. मग संभाजी महाराज नाहीत का? तर संभाजी महाराज आहेत. ज्या वेळेला भारतीय सैनिक सीमेवर लढत असताना भारत माता की जय म्हणून या भूमीसाठी बल बलिदान पत्करताना, मरण पत्करताना मागे पुढे बघत नाही किंवा किंचित असा विचारही करत नाही, त्याच्यासाठी जगणं आणि मरणं ही राष्ट्रभूमी असते, ही मातृभूमी असते. त्या प्रत्येक सैन्य दलातील माणसामध्ये छत्रपती संभाजी महाराज जिवंत असतात.
नक्कीच. आणि त्याचप्रमाणे त्यांच्यात तर आहेतच, पण प्रत्येकाच्या मध्ये जिवंत राहणे गरजेचं आहे.
प्रत्येकामध्ये ते अगदी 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 राष्ट्रप्रेम, धर्मप्रेम, मातृभक्तीचं प्रेम किंवा मातृभूमीचं प्रेम जिवंत करणं म्हणजे शंभू छत्रपतींना खरी आदरांजली आहे.
नक्कीच आपण ही आदर आदरांजली सगळ्यांपर्यंत पोचवू अशी अपेक्षा ठेवू आणि सर्वांची आपण इथंच रजा घेऊ.
धन्यवाद.
धन्यवाद.